दक्षिण सोलापूर पंचायत समितीतील विस्तार अधिकारी BDO याला ठेकेदाराकडून 2000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी अटक केली आहे. सायंकाळी कार्यालय बंद होत असताना पंचायत समितीमध्येच कारवाई झाल्याने खळबळ उडाली आहे. संदीप सुधाकर खरबस असे अटक करण्यात आलेल्या BDOचे नाव आहे. तक्रारदार ठेकेदार याने दक्षिण सोलापुरातील मौजे येळेगावमध्ये सिमेंट क्रॉकेटीचे काम केले आहे. काम पूर्ण झाल्यानंतर 1 लाख रुपयाचे बिल येणेकामी मूल्यांकनपत्र मिळण्यासाठी पंचायत समिती दक्षिण सोलापूर यांच्याकडे प्रस्ताव दिला होता. सदरचे बिल ग्रामपंचायत बँक खात्यातून काढण्यासाठी आणि मूल्यांकन प्रमाणपत्रासाठी BDO Sandeep Sudhakar Kharbas याने ठेकेदाराकडे 2000 रुपये लाचेची मागणी केली. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. सायंकाळी विस्तार अधिकारी संदीप खरबस याला कार्यालयातच 2000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. खरबस याला अटक करण्यात आली असून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शैलेश व त्याच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, सोलापूर.